राजेंद्र क्लॉथ, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.
परमपूज्य गगनगिरी महाराज विद्यालयात विद्यार्थी व्यक्तिमत्व विकास, धोके, समस्या आणि उपाय या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. शालेय जीवनामध्ये शिक्षण घेत असताना विशिष्ट ध्येय मनात ठेवावं. आपली सुरुवात बैलगाडीतून सुरू झाली ती लाल दिव्यापर्यंत पोहोचली पाहिजे. त्यासाठी कष्ट घेण्याची तयारी ठेवा. अहोरात्र अभ्यास करून आईवडिलांचं स्वप्न साकार करा. त्यासाठी स्पर्धा परीक्षामध्ये यश मिळवून आईवडिलांना लाल दिव्याच्या गाडीतून फिरवा. या वयात वाट चुकली तर आपल्याला दुप्पट चालावं लागतं, तरीही योग्य मार्ग सापडेल याची खात्री नसते, असं प्रतिपादन डीवायएसपी सोमनाथ वाकचौरे यांनी केलंय. संगमनेर तालुक्यातील पिंपरणे या ठिकाणी परमपूज्य गगनगिरी महाराज विद्यालयात विद्यार्थी व्यक्तिमत्व विकास, धोके आणि समस्या तसेच यावर उपाय या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं, त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बापूसाहेब देशमुख होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून डी एम देशमुख, सुभाष पवार, विलास साळवे, भाऊसाहेब वाकचौरे, मुकुंद डांगे, प्राचार्य रमेश वाळे यांची उपस्थिती होती.
खूप असं गती आली या सगळ्या गोष्टीला, खूप स्पीड वाढले. म्हणजे शिक्षणाबरोबर वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी आल्या आणि शिक्षणाला अत्यंत महत्त्व प्राप्त झालं, कारण ती काळाची गरजच आहे. त्याच्यामुळं विशेषतः मुलांबरोबर मुलीसुद्धा आता प्रत्येक गोष्टीमध्ये, म्हणजे शैक्षणिक असतील, क्रीडा स्पर्धेमध्ये असतील, उद्या करिअरमध्ये पोलीस खात्यामध्ये स्त्रिया आहेत, अगदी संरक्षण खात्यामध्ये मुली आहेत, ऑफिसमध्ये मुली आहेत, मोठमोठ्या अधिकार पदावर मुली आहेत. असं सगळीकडे मुलींचा वावर वाढला आणि म्हणून एक एज्युकेशन ह्या दृष्टीने त्या त्या दृष्टीने इतकी जागरूकता आली आणि मुलींचं शैक्षणिक प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलं. मध्ये मध्ये तर अगदी काही विद्यालयांमध्ये, आमच्या आपल्या विद्यालयामध्ये मला वाटतं मुलींची संख्या बऱ्यापैकी वाढलेली होती की मुलांपेक्षा थोडीफार जास्त असावी अशी मध्यंतरीची स्थिती होती. तर ही काळाची गरज आणि योग्य अशी गोष्ट आहे.
ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांपर्यंत आपण स्वतः जाऊन आपल्या व्यस्त वेळेतून या विद्यार्थ्यांना वेळ देणं, त्यांना मार्गदर्शन करणं, अशी तळमळ असणारे प्रशासकीय अधिकारी म्हणून सन्माननीय श्री सोमनाथ वाकचौरे साहेब हे आपल्या समोर आहेत. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे विद्यार्थ्यांच्या वयाच्या वेगवेगळ्या गटामध्ये मग ते पौगंड अवस्थेतले विद्यार्थी, हा तर अगदी पूर्वापार चालत आलेला मोठा प्रश्न आहे. हे सर्व विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये धड लहान पण नाही, धड मोठे पण नाही, अशी जी अवस्था असते, कुमारवयीन, किशोरवयीन, घरामध्ये असणाऱ्या आई वडिलांना सुद्धा ह्या विद्यार्थ्यांना सांभाळताना अनेक अडचणी येतात. कायद्याने अठरा वर्षाच्या आतील विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये, मुलांच्या बाबतीमध्ये त्यांना अल्पवयीन समजलेलं आहे. आताच आमची चर्चा चालू होती की अल्पवयीन विद्यार्थी पूर्वीचे आणि आत्ताचे अल्पवयीन विद्यार्थी असूनही त्यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक गोष्टी त्यांच्यापर्यंत येऊन पोहोचलेल्या आहेत. पण अल्पवयीन विद्यार्थ्यांना असणाऱ्या शिक्षेचं प्रमाण वेगळं आहे. अठरा वर्षानंतर तोच गुन्हा घडला तर मात्र शिक्षेचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये. मग यामागे विद्यार्थी म्हणजे त्या मुलाच्या त्याच्या शारीरिक वाढीमध्ये मेंदूची जी वाढ होतीये त्या मेंदूच्या वाढीमध्ये त्याच्या भावनांचं केंद्र हे पूर्ण विकसित होतं, पण त्याच्यावरती नियंत्रण ठेवणारं बुद्धीचं जे केंद्र आहे ते मात्र अविकसित असतं. आणि त्याचा परिणाम असा, म्हणजे असं का घडतं, अठरा वर्षाच्या एखाद्या मुलाकडून घडलेल्या गुन्ह्यानंतर त्याला शिक्षा वेगळी आणि अठरा नंतरच्या वयोगटानंतर शिक्षा वेगळी. याला कारण असं आहे, मी आता सांगतोय ते, की शरीरशास्त्रीय दृष्टिकोनातून मेंदूच्या वाढीचा त्याच्याशी संबंध आहे.
अशा ठिकाणी आम्ही जाणं किंवा ज्या ज्या ठिकाणी असं थोडंसं आध्यात्मिक अधिष्ठान आहे अशा ठिकाणी जाणं, यामागे आमचा एक स्वार्थ पण असतो. म्हणजे मला येऊन इथे सात आठ महिने झालेत, परंतु बाकी बऱ्याच गावांमध्ये मला जावं लागलं, भेटीसाठी जावं लागलं, परंतु ते गुन्ह्यांच्या भेटीसाठी जावं लागलं. हे गाव असं आहे की जिथे मला येऊन सात महिने झाले, सात महिन्यात गुन्हा भेटीसाठी मला इथे यावं नाही लागलं. तर ते मला वाटतं हे आपल्या शाळेचं किंवा या ठिकाणी जो काही आता विद्यमान पालक वर्ग आहे, काही मला वाटतं आजी आजोबाही झालेले असतील, हे सगळे लोक अशा ठिकाणी शिकलेले आहेत ज्या ज्या ठिकाणी चांगल्या गोष्टींना प्रोत्साहन दिलं जातं, चांगले चांगले लोक इथे येतात, बोलतात, लोकांशी संवाद साधतात. त्याचा नकळत परिणाम त्या परिसरावर, त्या गावावर होत असतो आणि तिथली गुन्हेगारी ही कमी होत असते किंवा बऱ्यापैकी तिला आळा बसतो. आणि म्हणून आम्ही येणं हा सुद्धा आमचा स्वार्थ असतो विद्यार्थ्यांपुढे जाण्यामध्ये. जो विषय आहे व्यक्तिमत्व विकास, त्याच्याशी सुद्धा हा थोडासा निगडीत पार्ट आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोग, हा लोकसेवा आयोग वेगवेगळ्या पदांसाठी परीक्षा घेत असतो.
वेगवेगळे पदं, मग त्यामध्ये अगदी पी एस आय आहेत, नायब तहसीलदार आहेत, तहसीलदार आहेत, बी डी ओ आहेत, डी वाय एस पी आहेत, डेप्युटी कलेक्टर आहे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. अशा वेगवेगळ्या साधारणपणे छत्तीस किंवा त्यापेक्षा जास्त पदांसाठी हा आयोग परीक्षा घेत असतो. आणि <clears throat> मी नेहमीच विद्यार्थ्यांपुढे गेल्यावर याविषयी सांगत असतो की यामध्ये ह्या लोकसेवा आयोगाच्या परीक्षा पास झाला की मग तो माणूस ज्या पदावर मी आहे किंवा अन्य कोणत्या ना कोणत्या जे छत्तीस सदतीस पदं मी सांगितली वेगवेगळी किंवा आहेत त्या पदांवर तो विराजमान होतो, त्या ठिकाणी त्याला ती नोकरी मिळते. आता ह्या आयोगाच्या ह्या ज्या परीक्षा आहेत, मला कोणी सांगेल का किती परीक्षा असतात, किती या पदावर येण्यासाठी किंवा लोकसेवा आयोगामधून निवड होण्यासाठी एकूण किती परीक्षा द्याव्या लागतात? हरकतही नाही आलं तरी मी फक्त सहज विचारत आहे, ज्यांना ज्यांना काही मी थोडंफार ऐकलं असेल, माहिती असेल तर, अ? माहिती असेल तर सांगा, बाकी असणं माहिती असणं तसं अपेक्षित नाही, परंतु असेल तर सांगा. इकडे मुलांमध्ये लास्टला, इकडे पुढे मुली, व्हेरी गुड. किती परीक्षा? तीन परीक्षा द्याव्या लागतात फक्त. किती परीक्षा? तीन. मी सुद्धा इथे जे आलेलो आहे किती परीक्षा देऊन आलो? तीन परीक्षा दिलेल्या आहेत. पहिली परीक्षा असते अ? पूर्व परीक्षा, प्रिलिम एक्झाम. काहींनी बऱ्यापैकी माहिती आहे. इकडे सर्व मुलं जे लास्टला पण बसलेले आहेत ना, नीट ऐका. पहिली परीक्षा असते पूर्व परीक्षा, दुसरी परीक्षा असते मेन्स एक्झाम, मुख्य परीक्षा, आणि तिसरी असते मुलाखत, इंटरव्ह्यू. फक्त तीन परीक्षा द्यायच्या असतात इथे यायचं असेल तर. आणि ह्या तीनही परीक्षा किती कालावधीमध्ये होतात? साधारण ॲव्हरेजली पकडलं तर जास्तीत जास्त दीड वर्षामध्ये. जास्तीत जास्त किती वर्षात? दीड वर्षामध्ये परीक्षा किती? तीन. तुम्हाला इकडे जर दुसरी कोणती नोकरी करायची असेल तर पंधरावी पर्यंत किमान शिकावं लागतं, ग्रॅज्युएशन करावं लागतं. म्हणजे किती वर्ष शिकावं लागतं? पंधरा वर्ष. आणि पंधरा चौक किती? किती रे? साठ. <laughs> त्याला अचानक प्रश्न विचारला त्यामुळे कन्फ्युज झाला. तर साठ परीक्षा द्याव्या लागतात. किती परीक्षा? साठ परीक्षा, पंधरा वर्ष. इकडे मात्र तीन परीक्षा आणि दीड वर्ष जास्तीत जास्त. डायरेक्ट माणूस कोण बनतो?
कोण बनतो? प्रशासकीय अधिकारी बनतो. हम्म? तुम्ही बघितलं असेल ना तो जीवा वगैरे, हं? मग त्या गाडीमध्ये जातो. हं? म्हणजे जो मी तर नेहमी सांगत असतो की या तीन परीक्षा जर दिल्या, चांगल्या पद्धतीनं दिल्या, चांगल्या पद्धतीनं अभ्यास केला तर जे मुलं आपल्यासारखी खेड्यावरची एकदम सामान्य कुटुंबातली, निरक्षर कुटुंबातली असतील किंवा अगदी ज्यांचे आईवडील मजुरी करणारी आहेत, आता समोर बसलेला वर्ग पाहिल्यावर सगळं लक्षात येत आहे की सामान्य कुटुंबातील मुलं असतील, छोट्या घरातील मुलं असतील, गरीब कुटुंबातील मुलं असतील, ही मुलं सुद्धा मी नेहमी सांगतो, या तीन परीक्षा जर चांगल्या दिल्या, चांगला अभ्यास केला तर बैलगाडीतून लाल दिव्याच्या गाडीत येऊन बसतात. हं? परंतु हे जे आहे, हे जे शिफ्टिंग आहे, हे जे इकडे येणं आहे, हे या तीन परीक्षा ज्या आहेत ह्या सांगायला जरी तितक्या सहज मी बोलत असेल तरी त्यासाठी खूप अभ्यास करावा लागतो. तेवढं दीड वर्ष आहे, त्याच्या आधीचं दीड दोन वर्ष आहे, किंबहुना आतापासूनच खूप अभ्यास त्यासाठी करावा लागतो.
या कार्यक्रमाची सुरुवात गगनगिरी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून झाले आणि त्यानंतर पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन झालं. यावेळी एन एम एम एस सारथी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये यशस्वी विद्यार्थी आणि शासकीय चित्रकला ग्रेड परीक्षेतील विद्यार्थ्यांचं डीवायएसपी सोमनाथ वाकचौरे यांनी अभिनंदन केलं आणि सत्कार केला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक माजी प्राचार्य मुकुंद डांगे यांनी केलं, तर सूत्रसंचालन ललित शेळके यांनी करून सर्वांचे आभार प्राध्यापक डोंगरे यांनी मानले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.